तर धनंजय मुंडेंच्या मदतीला आता Shivsena आली आहे. राज्यमंत्री Abdul Sattar यांनी Dhananjay Munde यांची पाठराखण केली. प्यार किया तो डरना क्या असं म्हणत मंत्री Abdul Sattar यांनी मुंडेंची पाठराखण केली. Dhananjay Munde यांनी निवडणूक शपथपत्रात अपत्यांची तसंच लग्नाची माहिती लपवल्याचा आरोप होतोय आणि यावर बोलताना सत्तार म्हणाले, भाजपच्याच अनेक नेत्यांनी निवडणुकीच्या शपथपत्रात विविध प्रकारची माहिती लपवली आहे, त्या नेत्यांची नावं मी वेळ आल्यास जाहीर करेन असं म्हणत त्यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली आहे.
भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनीही निवडणुका लढल्या आणि माहिती देताना निवडणूक आयोगाकडे ती माहिती लपवलेली आहे. जे पक्षाचे लोक त्यांच्यावर आज आरोप करू लागले त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांची अनेकांची नावं आहे. मी कोणाचं नाव घेणं उचित होणार नाही, परंतु योग्य वेळेस तुम्ही मला ते नाव विचारलं तर नावासहित त्यांच्या ॲड्रेससहित मी पुढच्या वेळेस तुम्हाला बोलाल. गोपीनाथरावजी मुंडेवर बी असे आरोप झाले होते. त्या वेळेस स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी बोलले होते, प्यार किया तो डरना क्या. हे मला शब्द आठवण आहे ते आजही.
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.